Sangali च्या पलूस या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या एक एकर शेतावरील मिरची पिकावर अज्ञातानं तणनाशक फवारण्यात आल्याचा एक प्रकार उघडकीस आलाय आणि त्यामुळे शेतकरी महेश पांडुरंग महाजन यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पुढील आठ दिवसांमध्ये ही मिरची पीक तोडणीला येणार होती, त्यापूर्वीच अज्ञातांकडून महेश महाजन यांच्या बहरलेल्या मिरची पिकावर ही फवारणी करण्यात आली आणि त्याचमुळे एक एकरावरील मिरची पिकाची शेती करपून गेली. या घटनेची नोंद पलूस पोलीस ठाण्यामध्ये झालेली आहे. नुकसानग्रस्त पिकाची महसूल आणि कृषी विभागाकडून पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे.
अ, दोन महिने झाले पंचावन्न एकतीस मिरची लागवड केलेली व त्याला ख- अंदाजे खर्च दीड ते दोन लाख रुपये खर्च केलेला व द- क्षेत्र एक एक एकर आहे पूर्ण एक. मग परवा दिवशी आलो सकाळी. सकाळी आल्यानंतर बघितलं तर पूर्ण असं क- हे झालेलं, शेंडे टाकलेलं. मग एक दोन माणसांनी विचारलं तर ते बोलले की तणनाशक मारलं यावर कोणीतरी. मग ते त्या त्या दिवशी लक्षात आल्यानंतर काय कळेना. मग त्यानंतर मग माझी एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला की ज्यांनी कोणी हे केलंय त्याला लवकरात लवकर हुडकून त्याला हे करावं.